प्रकरण चौदावे. प्रेमात आणि संशोधनात खोल बुडी. स्विस पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमध्ये बहुतेक विद्यार्थी गणित किंवा विज्ञान या विषयांचं शिक्षक वा इंजिनियर होण्याच्या उद्देशानं आले होते. त्यांच्यासाठी रोजच्या जगण्यातला फिजिक्सचा थेट वापर अधिक महत्त्वाचा होता. पण शुद्ध विज्ञान म्हणून फिजिक्सच्या मूलभूत नियमांचा अभ्यास करणाऱ्या अभ्यासक्रमाचे मोजून फक्त पाचच विद्यार्थी होते. या पाच जणांमध्ये अल्बर्ट आणि ग्रॉसमन यांचा समावेश होता. याच वर्गामध्ये सर्बियातल्या नोव्ही साद शहरातल्या सधन घरातून आलेल्या एका हुशार अभ्यासू मुलीचाही समावेश होता. तिचं नाव होतं मिलेव्हा मारिक. ही अबोल मनस्वी मुलगी काही वेगळीच होती. आपल्या बुद्धिमत्तेच्या आणि हिमतीच्या बळावर तिनं या संस्थेमध्ये प्रवेश मिळवला होता. मिलेव्हाचा इथवरचा प्रवास मुळीच सोपा नव्हता. लहानपणापासूनच तिला गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये असलेला रस ओळखून तिच्या वडिलांनी तिला उच्च शिक्षण घ्यायला लावलं होतं. ती राहत असलेल्या शहरातल्या शाळांमध्ये मोठ्या इयत्तांमध्ये फिजिक्ससारखे विषय शिकण्याची परवानगी फक्त मुलग्यांना होती, पण या वर्गांना हजर राहण्याची परवानगी तिनं आपल्या हुशारीनं मिळवली होती. सुरुवातीला डॉक्टरी करण्याचा विचार करून तिनं वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेतला होता, पण फिजिक्सची उपजत आवड तिला या पॉलिटेक्निकपर्यंत घेऊन आली होती. ही मितभाषी आणि मानी मुलगी आजूबाजूच्या मुलग्यांच्या गर्दीत आत्मविश्वासानं वावरायची. खरं तर एक पाय आखूड असल्यानं ती थोडी लंगडत चालायची. सुंदर मुलींच्या रूढ व्याख्येत बसणारीही ती नव्हती. तिच्याशी मैत्री करायला फारसं कोणी उत्सुक नसायचं. पण या मुलखावेगळ्या मुलीबद्दल अल्बर्टला वेगळंच आपलेपण वाटायला लागलं. ती हुशार होती. शिवाय अल्बर्टला त्याच्या फिजिक्स या लाडक्या विषयावर तिच्याशी तासनतास गप्पा मारता यायच्या. त्याच्या व्हायोलिनला ती कधी पियानोची तर कधी आपल्या सुरेल आवाजाची साथही द्यायची. मग हळूहळू अल्बर्टला तिच्या साथीनं अभ्यास करण्यात विशेष गोडी वाटायला लागली. सुट्ट्यांमध्ये मिलानला घरी आल्यावर तो मिलेव्हाला आवर्जून पत्र लिहायचा. या पत्रांमध्ये प्रेम असायचं, पुन्हा लवकर भेटण्याची ओढ असायची आणि फिजिक्सचे वाचनात आलेल्या नवनव्या गोष्टींचे कितीतरी संदर्भसुद्धा असायचे. तुझ्यासारखी स्वतंत्र वृत्तीची हुशार व्यक्ती मला भेटली हे माझं खरंच भाग्य आहे. तुझ्याबरोबर अभ्यास करण्यामध्ये किती आनंद असतो, पण इथे एकट्यानं मला सारंच अगदी फिकेफिकं वाटतंय, अल्बर्ट लिहायचा. त्यांनी एकमेकांना डॉली आणि जॉनी अशी टोपणनावंही दिली होती. पॉलिन आइन्स्टाईनला मात्र हा प्रकार पसंत नव्हता. तिच्या मते मारी विटला तिची आदर्श सून बनू शकली असती, पण अल्बर्ट तर आता मारीचं नावही काढत नव्हता. एक दिवशी अल्बर्टनं मिलेव्हाला लिहिलेलं एक पत्र पॉलिनच्या हाती लागलं आणि पॉलिननं त्यापायी रडून भांडून गोंधळ घातला. पण आता लग्न करेन तर मिलेवाशीच, हे अल्बर्टनं मनाशी पक्कं केलं होतं. दोन वर्षांचीच तर गोष्ट होती. अभ्यासक्रम पूर्ण झाला की प्राध्यापकाची नोकरी मिळणार याची तर त्याला खात्रीच होती. स्वतःच्या पायांवर उभं राहून दोघं आपला स्वतंत्र संसार सुरू करू शकले असते. पण मनाशी ठरवलेल्या गोष्टी घडतातच असं नाही. अंतिम परीक्षेमध्ये अल्बर्ट आणि मिलेव्हा दोघांचाही निकाल फार चांगला लागला नाही. मिलेव्हा तर परीक्षेत पासही होऊ शकली नाही आणि पाच विद्यार्थ्यांमध्ये अल्बर्टचा क्रमांक शेवटचा म्हणजे चौथा होता. अल्बर्टला त्याच्या मनमौजी वागण्याची किंमत आता मोजावी लागत होती. इतकं कमी होतं म्हणून की काय, पण त्याला नोकरी मिळावी यासाठी शिफारसीचं पत्र द्यायला एकही प्राध्यापक तयार होईना. म्हणजे इन्स्टिट्यूटमधली चार वर्ष पाण्यात गेली होती. आपला मुलगा नोकरी मिळवून घराला हातभार लावेल ही हर्मनची आशा पार मावळली. ही निराशा अल्बर्टच्याही मनाला झाकोळून टाकत होती. परीक्षेत नापास झाल्यामुळे मिलेव्हाही काही काळासाठी आपल्या मायदेशी नोव्ही सादला निघून गेली. आता त्याच्या सोबतीला होतं त्याचं फिजिक्सवरचं प्रेम, लाडक्या व्हायोलिनचे सूर आणि नोकरीची प्रतीक्षा.